नमस्कार मित्रांनो, नवीन GR आलेला आहे. आपण या योजनेची पूर्ण माहिती बघणार आहोत. सदर योजनेमध्ये DBT मार्फत तुमच्या बँक अकाउंटला थेट 1500 रुपये जमा होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय काय कागदपत्रे जमा करावी लागणार आहेत, हे कागदपत्र कोठे जमा करायचे, अर्ज ऑनलाईन आहे की ऑफलाईन, सुरुवात कधीपासून होणार आहे, ही सर्व सविस्तर माहिती आपल्या Kiran Kalkumbe यूट्यूब चॅनेलवर बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर आपण शासन निर्णय बघूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेचे उद्देश काय आहे आपण ते पाहूया. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीची चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा. त्याच पद्धतीने योजनेचे स्वरूप आपण पाहूया. तर योजनेचे स्वरूप म्हणजे तुम्हाला जे 1500 रुपये प्रत्येक महिन्याला भेटणार आहेत ते कोणत्या पद्धतीने भेटणार आहे, कसे भेटणार आहेत, तुम्हाला कुठे जाण्याची गरज आहे का, काय आहे, हे कसे भेटणार आहेत ते आपण योजनेच्या स्वरूपमध्ये बघणार आहोत. हे योजनेचे स्वरूप आहे. हे 1500 रुपये तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. ते कसे जमा होणार आहे ते आपण पाहूया. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण DBT मार्फत. DBT म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटला ते 1500 रुपये प्रत्येक महिन्याला जमा होणार आहेत. सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. सदर केंद्र तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. तर योजनेचे लाभार्थी, तर योजनेसाठी कोण कोण लाभार्थी असणार आहे तर ते आपण पाहूया. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र राहतील. योजनेची लाभार्थी पात्रता.
लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते आवश्यक आहे. तर तुम्हाला आधीच मी सांगितलेलं आहे मित्रांनो, सदर योजनेकरिता जे कोणी लाभ घेणार आहे त्या योजनेचा त्यांचे बँक अकाउंट असणे अतिशय महत्त्वाचं आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. तर तुमचं जर वार्षिक उत्पन्न 3 लाख 4 लाख जर असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नसणार आहेत. तुमचं वार्षिक उत्पन्न पाहिजे 2.5 लाखापेक्षा कमी किंवा 2.5 लाखापर्यंत. अपात्रता. आता कोण कोण या योजनेसाठी अपात्रता ठरणार आहे? ज्यांचे वार्षिक उत्पन्न, एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, म्हणजे अधिक आहे, त्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, त्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. ओके. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल, त्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, संचालक आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नावावर नोंदणीकृत आहे. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. ह्या अटी होत्या अपात्रता असणाऱ्यांच्या. ठीक आहे. तर आपण सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्यासाठी खालील कागदपत्रे करणे आवश्यक आहे. तर कागदपत्रे कोणते कोणते लागणार आहेत हे आपण आता बघणार आहोत. हे जे काही कागदपत्रे लागते ते तुम्ही आत्ताच जमा करून ठेवा, ऐन टायमाला तुम्हाला गडबड नको, गोंधळ नको. तर कोणते कोणते कागदपत्र आहेत ते आपण बघूया. सदर योजनेसाठी लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांचे आधार कार्ड सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे आधार कार्ड तर असणारच आहे. महाराष्ट्र राज्यातील अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे, म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे जन्मदाखला, म्हणजे तुम्ही जिथे जन्मदाखला तुम्हाला लागणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत अनिवार्य आहे. सक्षम प्राधिकारी म्हणजे तलाठींचा तुम्हाला उत्पन्नाचा दाखला येथे लागणार आहे. बँक खाते पासबुकचा पहिल्या पानाची छायांकित प्रत तुम्ही कलर झेरॉक्स काढून ठेवा. ठीक आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो पण लागणार आहे तुम्हाला. रेशन कार्ड पण लागणार आहे. सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र, म्हणजे या योजनेसाठी तुम्ही पूर्णपणे पात्र आहात याचे एक हमीपत्र असतं, ते हमीपत्र तुम्हाला लागणार आहेत. आता या लाभार्थ्यांची निवड कोण करणार, कशी करणार हे आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केलेल्या लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांना जबाबदाऱ्या निश्चित करण्यात येत आहेत. म्हणजे प्रत्येकाने वेगवेगळ्या ग्रामीण भाग, नागरी भाग यानुसार प्रत्येकाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यासाठी आपण बघितलेले आहे. त्यासाठी नियंत्रण अधिकारीसुद्धा नियुक्त केलेले आहेत. त्यासाठी नियंत्रण अधिकारी आयुक्त महिला व बालकल्याण विकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रित अधिकारी आहेत. योजनेची कार्यपद्धत कशी असणार आहे, अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे, तुम्हाला कसा फॉर्म भरता येणार आहे, ऑनलाईन ऑफलाईन कसा, या पद्धतीची आपण माहिती पाहूया. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज भरले जाऊ शकतात. आता हे अत्यंत महत्त्वाचे. आता तुम्हाला जर फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही सेतू केंद्रामध्ये जाऊन फॉर्म भरू शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा एक ॲप येणार, त्या ॲपमध्ये सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. पात्र महिलेला योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. म्हणजे ज्या काही महिला पात्र आहेत त्या योजनेसाठी, नियम अटी पूर्ण करतात त्या योजनेसाठी पात्र असतील त्यांनी ऑनलाईन अर्ज करणे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असेल. ज्यांना कुणाला ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल त्यांनी अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी विकास ग्रामपंचायत, ग्राम वार्ड सेतू केंद्र येथे उपलब्ध असतील. ठीक आहे. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जामध्ये यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. अर्ज भरण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया तुम्हाला विनामूल्य देण्यात आलेली आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि KYC करण्यात येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. आता दुसरं कोणी फॉर्म भरू शकतं का? तर दुसरं तुम्हाला वरती सांगितल्याप्रमाणे फॉर्म भरू शकता, परंतु तुम्ही जर अर्जदार असाल तर तुम्ही स्वतः उपस्थित पाहिजे, कारण तुमचं eKYC तिथे करण्यात येणार आहे. तर त्यासाठी कुटुंबाचे ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड लागणार आहे, स्वतःचे आधार कार्ड लागणार आहे. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन, हां आता हे तुम्ही फॉर्म वगैरे भरला, याचं तुम्हाला कुठं बघता येणार, तुमचा अर्ज मंजूर झाला की नाही झाला, या पद्धतीने तुम्हाला कुठं माहिती भेटणार आहे. तर अर्ज प्राप्त झाल्यानंतर प्राप्त अर्जदारांनी तात्पुरती यादी पोर्टलवरच जाहीर करण्यात आली. म्हणजे तुम्ही जिथं फॉर्म भरता तिथेच तुम्हाला ही यादी म्हणजे तुमचं नाव तुमचं नाव यामध्ये लागलेलं आहे की नाही हे तुम्ही बघू शकता, ॲपवर जाहीर केली जाईल. ठीक आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वॉर्ड स्तरावरील सूचना फलकावर म्हणजे जे तुमच्या ग्रामपंचायत असेल किंवा अंगणवाडी केंद्र या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जाऊन नाव वगैरे तुमचं चेक करता येईल. ठीक आहे. योजनेची अंमलबजावणी, आता योजनेची अंमलबजावणी काय असणार आहे ते आपण पाहूया. आपण आतापर्यंत बऱ्यापैकी माहिती बघितलेली आहे. तर आपण आता बघणार आहोत योजनेची अंमलबजावणी. योजनेची अंमलबजावणी म्हणजेच काय, तर तुम्ही फॉर्म कधीपासून भरू शकता, तुमची फॉर्म भरण्याची कालमर्यादा काय असणार आहे. तर तुम्ही अर्ज भरण्यास सुरुवात करू शकता 1 जुलैपासनं. म्हणजे 1 जुलैपासनं तुम्हाला सर्व कागदपत्रे 1 जुलैपर्यंत तुम्हाला सर्व कागदपत्रे हे जमा करावे लागणार आहेत. तुम्हाला वरती सांगितल्याप्रमाणे तुम्ही हे सर्व कागदपत्रे जमा करा. ऐन टायमाला तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण नको आहे. त्यामुळे अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक कधी असणार आहे? अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक असणार आहे 15 जुलै. 1 तारखेला अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे मित्रांनो, आणि त्याच्यानंतर शेवटचा दिनांक असणार आहे 15 जुलै. तात्पुरती यादी म्हणजे तुम्ही अर्ज भरल्याच्या नंतर यादी प्रकाशित होणार आहे 16 जुलैला, म्हणजे दुसऱ्याच दिवशी यादी प्रकाशित होणार आहे. तात्पुरती यादीवरील तक्रार हरकती म्हणजे तुम्ही फॉर्म भरला त्यावरती तुमची तक्रार काही हरकत प्राप्त असली तर त्याचा पण कालावधी या ठिकाणी दिलेला आहे 16 जुलै ते 20 जुलै 2024पर्यंत. तक्रार हरकतीचे निवारण, त्याचे निवारण पण लगेच होणार आहे 21 जुलै ते 30 जुलैपर्यंत. अंतिम यादी प्रकाशित म्हणजे शेवटची यादी प्रकाशित होणार आहे 1 ऑगस्टला, 1 ऑगस्ट 2024. लाभार्थ्यांचे बँक eKYC करणे, एक eKYC करणे तुम्हाला बंधनकारक असणार आहे 10 ऑगस्टपर्यंत 2024. लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024. त्यानंतर महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत असणार आहे मित्रांनो. उपरोक्त कालावधी नंतर या मोहिमे अंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. ठीक आहे, म्हणजे यामध्ये पण अधिक काही सूचना असतील तर त्या तुम्हाला वेळोवेळी देण्यात येणार आहेत मित्रांनो. सदर योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता भासल्यास नवीन मार्गदर्शन सूचना निर्गमित करण्यात येईल. तर यांनी इथं दिलेलं आहे मित्रांनो, सदर योजनेमध्ये जर काही सुधारणा वगैरे करायची असेल तर काही नवीन नियम, काही नवीन अटी जर यांना यामध्ये गरज भासल्यास जर द्यायच्या जर असतील तर ह्या नवीन सुधारणा पण येणार आहेत. त्यासाठी जर नवीन सुधारणा आल्या तर आपण आपल्या चॅनलवर लगेच त्या अपलोड करणार आहे मित्रांनो. ठीक आहे. सदर योजनेची अंमलबजावणी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या सहकार्य घेण्यात येईल. सदर योजनेसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष उपलब्ध होईपर्यंत या विभागाच्या लेक लाडकी या योजनेसाठी अस्तित्वात असलेल्या लेखाशीर्ष 2235 D 524मध्ये उपलब्ध करून दिलेल्या आर्थिक तरतूद खर्च भागवण्यात यावा. ठीक आहे. अशा पद्धतीने या योजनेची आपण माहिती बघितलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण सविस्तर या योजनेची माहिती आपण पाहिलेली आहे. तसेच ऑनलाईन फॉर्म अशाच पद्धतीने कसा भरायचा आणि कधी चालू होणार आहे, तुम्हाला तर सांगितलं 1 जुलैला चालू होणार आहे. कशा पद्धतीने भरायचं आहे हे पण मी तुम्हाला सांगणारच आहे 1 जुलैला. ठीक आहे. तर अशाच नवीन नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या Kiran Kalkumbe यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका मित्रांनो. अशाच पद्धतीने मी तुम्हाला नवीन नवीन योजनेची माहिती देणार आहे इथून पुढेही. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.